Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, राहूलने पूजाला अकाउंटमध्ये झालेला जे काही घोळ आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी बोलवलेलं असतं. पूजा प्रामाणिकपणे सांगू लागते की सर, एका महिन्यामध्ये आणि आठवड्यामध्ये इतक्या इतक्या पैशांचा घोळ आलेला आहे, ते कसं सॉर्ट आउट करणार आहे आपण? इतक्यात राहुल तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतो, तिच्या हातावरती हात ठेवतो. तेव्हा पूजा म्हणते, हो सर, तुम्ही हे काय करतायत? राहुल म्हणतो, हो गं, माझ्याशिवाय तू ऑफिसमधून पाऊलसुद्धा टाकू शकणार नाही. पूजा म्हणते, हो सर, मी गरीब आहे. त्यावरती तो लगेच म्हणतो, हे आधीच सांगायचं होतं ना, तू माझं काम कर, मी तुझं काम करतो, एकमेकांच्या कामी आपण पडूयात, असं म्हणून तिला तो जवळ घेऊ लागतो. तिला म्हणतो की मी तुझं काम करतो, तू माझं काम कर, म्हणजे एकमेकांना आपण मदत करूयात. इतक्यात कला तिथे आलेली असते. कलाला डाऊट आलेला असतो. कला केबिनमध्ये येते. त्याचबरोबर राहुलने पूजाला मागच्या साईडला लपवलेलं असतं. राहुल आता खूपच घाबरलेला असतो. अद्वैत म्हणतो, अगं खरे कुठे गेली तू माझी गाडी घेऊन? कला म्हणते, अरे तुझ्या गाडीला काही होणार नाही, येईल मी व्यवस्थित. तर आता कलाला फायनली सापडतच नाहीत हे दोघं. कला निघून जाते. तेव्हा राहुल म्हणतो, आता हे जर तू कोणाला सांगितलं तर तुझ्या आयुष्याची वाट लावेल मी, एवढं लक्षात ठेवायचं. आता.